आपण वंजारी फाईल मध्ये आलेलो आहोत. तर अं, मला ही अवस्था पाहायला भेटली प्राधिकरण विभागाची. नेमका विषय असा होता का दोन महिने झाले म्हणते जवळपास हे काम आतापर्यंत थांबून आहे. काय कारण आहे याच्या मागचं, काय असू शकते, हे प्रत्यक्षात भेटून मला इथल्या सुपरवायझरनी, प्राधिकरण विभागातील कार्यकारी अभियंत्यांनी मला सांगावं, अशी त्यांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथले आजूबाजूचे नागरिक त्रस्त झाले आहे या कामामुळे, जे असं सोडून देण्यात आलेलं आहे. अं, तुमचं काय म्हणणं आहे यावर सांगा बरं थोडं.
दोन महिन्याच्या आधीपासूनचं हे काम आहे. यांनी पाईपलाईन टाकली, नळाची पाईपलाईन टाकली, जुन्या पाईपलाईनला हे जोडणार आहे. चांगली गोष्ट आहे. जनतेला पाणी पंधरा दिवसांनी भेटत होतं, आठ दिवसांनी भेटत होतं. आता यांचं म्हणणं पडलं का आम्ही रोज नळा नळाचं पाणी तुम्हाला भेटेल. ठीक आहे, इथपर्यंत चांगलं आहे. पण त्यांनी काम किती म्हणजे ना अं, चांगल्या पद्धतीनं करावं आणि किती लवकरात लवकर करावं हे त्याचं उदाहरण आहे. दोन महिन्यापासून हा गड्डा कडलेला आहे. दोन महिन्यापासून हा गड्डा बुजवलेला नाही आहे. दोन महिने झाले, कोणताच यांनी पाईप पाईपाला जोडलेला नाही आहे.
या प्रकारचा अलगर्जीपणा प्रा- अलगर्जीपणा पणा प्राधिकरण विभागाने करू नये. पुन्हा पुन्हा तुमचे असे काम जागोजागी दिसत राहते आम्हाला. तुम्हाला जराशी लाज तरी वाटायला पाहिजे या गोष्टीची. बघा काय अवस्था आहे, जवळून दाखवून द्या. ह्या प्राधिकरण विभागाचं अर्धवट काम, तो गड्डा आहे, एखादा या गड्ड्यात पडून मरू शकते रात्री वगैरे.
हा. तेव्हा <clears throat> ते या या गड्ड्यात पडल्यानंतरच त्याला अं, ते प्राधिकरण विभागाला जाग येईल.
या साईडने असं.
या गड्ड्यामध्ये एखादा माणूस पडला.
म्हणजे इथे कोणी मेलं त्यानंतर प्राधिकरण विभागाला जाग येणार का? लवकरात लवकर हे सुधरवावे अशी प्राधिकरण विभागाला माझी हात जोडून नम्र विनंती.